धकाधकीच्या जीवनशैलीत आरोग्याकडे दुर्लक्ष होणं सामान्य झालंय. यामुळे अनेक आजारांना आमंत्रण मिळत असले तरी दिवसातून काही वेळ योगाभ्यासासाठी दिल्यास आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो, असं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर यांनी केले. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयाच्या वतीने योग प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक doctor Dheeraj Mahangade, doctor Mrinal Rahul, doctor Sangeeta Makode, doctor Archana Pawar, doctor Shubhangi Ambadekar, doctor Utkarsh Ghule आदी वैद्यकीय अधिकारी आणि परिचर्या वर्ग, रुग्णालय कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मार्गदर्शन करताना डॉक्टर नितीन आंबाडेकर म्हणाले, योगाचे महत्व वैदिक काळापासून मान्य आहे, परंतु आजच्या काळात त्याची गरज अधिक आहे. ध्यानधारणेमुळे मानसिक तणाव कमी होतो, चिडचिड दूर होते आणि मन शांत राहतं. तर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितले, नियमित योगाभ्यास केल्याने प्रतिकार शक्ती वाढते, शरीर लवचिक व बळकट बनते. वजन कमी करायचं असल्यास योग प्रभावी ठरतो. शिवाय योगामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या उशिरा दिसतात आणि व्यक्तिमत्व तरुण राहते. कार्यक्रमात विविध योगासने, प्राणायाम आणि ध्यानधारणा यांचं प्रात्यक्षिकही सादर करण्यात आलंय. उपस्थित कर्मचाऱ्यांनी उत्साहानं सहभाग घेत योगाभ्यास केला.